करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
कोकण मराठी साहित्य परिषद शाखा सावंतवाडी कार्यकारिणीची वार्षिक सर्वसाधारण सभा जिमखाना हॉल सावंतवाडी इथं अकरा जून दोन हजार पंचवीसला निवडणूक निरीक्षक तथा जिल्हाध्यक्ष मंगेश मस्के यांच्या प्रमुख उपस्थितीत तालुकाध्यक्ष ॲडव्होकेट संतोष सावंत यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. या वार्षिक सर्वसाधारण सभेत सावंतवाडी तालुका कोमसापच्या नूतन कार्यकारिणीची निवड करण्यात आली. अध्यक्षपदी कवी दीपक पटेकर तर सचिवपदी राजू तावडे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. तसेच जिल्हा प्रतिनिधी म्हणून ॲडव्होकेट संतोष सावंत यांची सर्वानुमते नियुक्ती करण्यात आली. सावंतवाडी इथं पार पडलेल्या वार्षिक सर्वसाधारण सभेत दोन हजार पंचवीस ते दोन हजार अठ्ठावीस या तीन वर्षांच्या कालावधीसाठी नूतन कार्यकारिणीची निवड करण्यात आली. यात सावंतवाडी येथील कवी दीपक पटेकर यांची कोमसाप सावंतवाडी तालुका अध्यक्षपदी तर राजू तावडे यांची सचिवपदी बिनविरोध निवड करण्यात आली. उपाध्यक्षपदी अभिमन्यू लोंढे, कोषाध्यक्षपदी डॉक्टर दीपक तुपकर तर सहसचिवपदी कोकणसाद लाईव्हचे प्रतिनिधी विनायक गावस यांची निवड करण्यात आली आहे. ॲडव्होकेट नकुल पारसेकर, भरत गावडे, प्रज्ञा मातोंडकर, मंगल नाईक जोशी, मेघना राऊळ, प्रतिभा चव्हाण, विठ्ठल कदम यांची कार्यकारिणी सदस्यपदी नियुक्ती करण्यात आली आहे. यावेळी कोमसापचे जिल्हाध्यक्ष मंगेश मस्के यांनी निवड झालेल्या सर्व कार्यकारिणीचं अभिनंदन केलंय. तसेच मनोगतातून नूतन कार्यकारिणीनं साहित्य चळवळ जोमानं पुढे नेण्याचं आवाहन केलं. सर्वांनी जबाबदारीनं पद्मश्री मधुमंगेश कर्णिक यांना अभिप्रेत कार्य करावं असं आवाहन केलं. सभेच्या सुरुवातीला पहलगाम दहशतवादी हल्ल्यातील शहीद ज्येष्ठ साहित्यिक तथा वैज्ञानिक जयंत नारळीकर तसेच कोमसाप परिवारातील सदस्यांचं निधन झालेल्या नातेवाईकांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. प्रतिभा चव्हाण यांनी मागील वार्षिक सभेच्या इतिवृत्ताचं वाचन केलं. डॉक्टर दीपक तुपकर यांनी नफा तोटा अंदाजपत्रक सादर करत वार्षिक जमा खर्च अहवाल सादर केला. ॲडव्होकेट सावंत यांनी आपल्या कार्यकाळात राबवण्यात आलेल्या उपक्रमांचा अहवाल सादर केला. यानंतर नूतन कार्यकारिणीची बिनविरोध निवड प्रक्रिया पार पडली. यावेळी व्यासपीठावर कोमसाप जिल्हाध्यक्ष मंगेश मस्के, केंद्रीय सदस्या उषा परब, तालुकाध्यक्ष ॲडव्होकेट संतोष सावंत, जिल्हा सचिव विठ्ठल कदम, खजिनदार भरत गावडे, माजी तालुकाध्यक्ष प्राध्यापक सुभाष गोवेकर, सचिव प्रतिभा चव्हाण, खजिनदार डॉक्टर दीपक तुपकर आदी उपस्थित होते. ज्येष्ठ साहित्यिका उषा परब, प्राध्यापक सुभाष गोवेकर, ॲडव्होकेट नकुल पारसेकर, ॲडव्होकेट प्राध्यापक गणपत शिरोडकर, विनायक गावस यांनी मनोगत व्यक्त करत शुभेच्छा दिल्या. नवनियुक्त जिल्हा प्रतिनिधी ॲडव्होकेट सावंत यांनी मनोगत व्यक्त करताना मावळत्या कार्यकारिणीचं अभिनंदन करून नूतन कार्यकारिणीला शुभेच्छा दिल्या. जिल्ह्यात तालुक्याचं प्रतिनिधित्व करताना पदाला न्याय देईन असं मत व्यक्त केलं. नवनिर्वाचित अध्यक्ष दीपक पटेकर म्हणाले, सर्वांनी आपल्यावर विश्वास टाकून संधी दिली याबद्दल मी ऋण व्यक्त करतो.
साहित्यिकांची भूमी असलेल्या कोकणात साहित्यिक चळवळ कशी पुढे जाईल यावर माझा भर असेल. त्यासह नवसाहित्यिकांना व्यासपीठ देण्यावर आपला भर राहणार आहे. कोमसापचं सुरू असलेलं कार्य अधिक जोमानं पुढे घेऊन जाण्यासाठी मधुभाईंना अपेक्षित कार्य शाखेच्या माध्यमातून होईल असा विश्वास व्यक्त केला. यावेळी ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर जी ए बुवा, एस एन मुकनावर, प्राध्यापक गणपत शिरोडकर, अभय नेवगी, दीनानाथ नाईक, ॲडव्होकेट नकुल पारसेकर, प्राध्यापक रुपेश पाटील, दत्ताराम सडेकर, वाय पी नाईक, मृणालिनी कशाळीकर, प्रज्ञा मातोंडकर, मेघना राऊळ, सुहासिनी सडेकर, मंगल नाईक जोशी, डॉक्टर सोनल लेले, किशोर वालावलकर, संजीव मोहिते, प्राध्यापक डॉक्टर गणेश मरगज, एकनाथ कांबळे, रामदास पारकर, संतोष पवार, रितेश राऊळ उपस्थित होते. आभार प्राध्यापक प्रतिभा चव्हाण यांनी मानले. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.